आणि बाळाच्या आईने एखादी साडी संक्रांतीला घालायची केली की त्याचं मॅचिंग बाळाला शोधत असतं, ते आपल्याकडे रेडी असतं.
हा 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 हा. येस, डेकोरेशन साठी दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही, इथेच सगळं आहे.
हा, कुठे जायची गरज नाही, हे एकाच जागेत सगळं दिलेलं, याला पतंग वगैरे सगळं आहे.
ओ वाव, सी तुम्ही बघू शकता हे एवढं सगळं ह्या सेट मध्ये आहे.
तो ओरिजिनल हलव्याचे बनवलेले, हँडमेड बनवलेले दागिने आहेत.
अच्छा, दोघांची सेम आहे ब्लॅक मध्येच. खरंच तुमच्या घरी ट्विन्स असतील तर त्यासाठी तुम्ही खरंच इथेच या. नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा आपला मकर संक्रांत स्पेशल असणार आहे. तर आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जिथे लहान मुलांचे मकर संक्रांती स्पेशल ब्लॅक कलरमध्ये खूप सारे आपल्याला कलेक्शन बघायला मिळणार आहे, ते पण अफोर्डेबल आणि वेगवेगळ्या ट्रेंडी लुकमध्ये. तर मी आता आलेली आहे त्या शॉपचं मी तुम्हाला नाव सांगते, ते म्हणजे आहे स्वीट बेबी. तर आपण तिथे जाणार आहोत, तिथलं कलेक्शन बघणार आहोत, प्राइस रेंज बघणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला या शॉपचं लोकेशन सांगते, ते म्हणजे Dadar वेस्ट पासून उतरल्यानंतर नक्षत्र मॉलच्या सरळ तुम्हाला यायचं आहे आणि तिथेच कॉर्नरला तुम्हाला हे शॉप दिसेल. तर आपण जराही वेळ न घालवता पहिला कलेक्शन बघून घेऊया, चला. तर आता आपण आलेलो आहोत स्वीट बेबी शॉपमध्ये. तर आपल्यासोबत आहेत प्रकाश दादा. प्रकाश दादा, तू पहिलं म्हणजे तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर आपले काय काय कलेक्शन आलेले आहेत?
आपल्याकडे प्रत्येक सणाप्रमाणे व्हरायटी बनत असते. आता जो आपला पहिला सण येतोय तो संक्रांतीचा येतोय. तर संक्रांतीसाठी आमच्याकडे हे बघा, आपण बघू शकता की मुलींचे पण आहेत आणि मुलांचे पण आहेत.
हो, हा
मुलांसाठी आपल्याकडे बॉईज असेल तर त्याला जन्मल्यापासून 5 वर्षापर्यंत सर्व व्हरायटी मिळते आणि मुलींसाठी जन्मल्यापासून 10 वर्षापर्यंत.
हा, ओके, अच्छा,
साधारणतः या टाईपचे आपले फ्रॉक्स आहेत, न्यूबॉर्नपासून ते स्टार्ट होतात. हे पाहू शकता आपण सगळे वेगवेगळे पॅटर्न, हे सगळे नॉट्सवाले येतील, असे स्पॅकेटी स्लीव्हजमध्ये येतील, स्लीवलेसमध्ये येतील.
ओ वाव, सी, हा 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 हा, अच्छा,
प्रत्येक पॅटर्न वेगळा असेल, प्रत्येक पॅटर्नचं फॅब्रिक वेगळं वापरलेलं असेल.
ओके.
यामध्ये आपल्याला असं कलेक्शन असेल की संक्रांत
सी this, तुम्ही हे बघू शकता की हे असं जे मस्त असं आपल्या साडीच्या ह्याच्यामध्ये आपण करतो ना तशा टाईपमध्ये आहे. आणि तुम्ही बघाल ना, तुम्ही इथे स्वतः सुद्धा या आणि हे जे क्लोथ आहे ते क्लोथ असं आहे की म्हणजे लहान मुलांना अजिबात हे होणार नाही, टोचणार नाही, इव्हन गरम पण होणार नाही. आता हे जे तुम्ही दाखवते हे कोणत्या वयाचे आहेत?
हे आपल्याकडे याच्यामध्ये आपल्याकडे न्यू बॉर्न पासून ते 5 वर्षापर्यंत ही सर्व व्हरायटी आहे.
ओके, अच्छा,
याच्यामध्ये आपण बघू शकता इथे चंद्रकोर बनवलेलं आहे, इथे नथ बनवलेली आहे, इथे साडी फॅब्रिक्समध्ये म्हणजे बाळाच्या आईने एखादी साडी संक्रांतीला घालायची केली की त्याचं मॅचिंग बाळाला शोधत असतं, ते आपल्याकडे रेडी असतं.
येस, इथे नथ मध्ये आहे. येस, हा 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 हा, येस. आणि हे जे दादांनी दाखवलं ना, हे खरोखर हे नवीन ट्रेंडिंग मध्ये आपण जे फॅशन करतो तशा पद्धतीचं आहे. इथे चंद्रकोर, इथे नथ आहे आणि हे इरकल कपड्यामध्ये आहे, मस्त आहे, इरकल मध्ये आहे.
खणमध्ये आहे, हे आपण बघाल तर इरकलमध्ये आहे. त्यामध्ये आपल्याकडे ह्या साऊथ बॉर्डरवरती पॅटर्न बनलेले आहेत वेगवेगळे.
येस, ओ वाव, सी this.
एखादा पैठणीमध्ये घ्यायचं झाल्यास आपल्याकडे असे पैठणी लुकमध्ये पण पॅचवर्कमध्ये बनवलेले आहेत.
हा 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 हा,
यामध्ये पण आपल्याकडे सर्व सायझेस अवेलेबल आहेत.
ओ वाव, हा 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 हा,
न्यूबॉर्न पासून ते 5 वर्षापर्यंत याच्यामध्ये आपल्या सर्व सायझेस आहेत, कलर्स आहेत, त्यामध्ये हे असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत.
ओके, येस. मी तुम्हाला ह्याच्यामध्ये एक हे दाखवते, म्हणजे ड्रेस हा दाखवते.
जसं
हा ड्रेस फक्त असा नाहीये, ह्याच्यामध्ये आपण बघतो ना तर एक अस्तर पण आहे, त्याच्यामुळे खूप छान हे वाटणार. पूर्ण हेवी, एकदम हेवी नाही आहे हा, आणि पण लुक एकदम रॉयल लुक आपण म्हणतो ना, एक बेबीला द्यायचा आहे तर तो एक येतोय ह्यामध्ये, खूप छान वाटतं. आणि जसं दादांनी सांगितलं की ही जी बॉर्डर आहे तशा पद्धतीने आपण एक मॉम आणि गर्ल ह्याच्यामध्ये जे ट्युनिंग आजकाल आपण करतो तर ते सुद्धा आपण ह्यामध्ये करू शकतोय. खूप छान आहे.
याच्यामध्ये असं चिकन वर्कमध्ये मागितलं तर त्या टाईपमध्ये पण आहे.
येस, आणि प्लस ह्या प्रत्येक ड्रेसमध्ये दादांनी म्हणजे हे दाखवलं, हे पण सांगितलं की ह्याला नॉड आहे, हा, त्यामुळे एखादी हेल्दी असेल, बारीक असेल तरी पण होत.
ह्या स्पेशल पॅटर्न बेल्ट ॲडजस्टेबल आहे, बॉडीप्रमाणे आपल्याला बेबीला हेल्थप्रमाणे घालता येईल. हा जो हा शुभ मकर संक्रांत स्पेशली संक्रांतीचाच पॅटर्न एकदम.
ओ वाव, सी this, हे असं छान वाटतंय, हा मस्त वाटतंय.
हे झालं आपलं गर्ल्स वेअरमध्ये झालं. आता बॉईज वेअरमध्ये बघाल तर आपल्याकडे आता आजच ओपन झालेलं आहे.
ओके, हा हा हा,
याच्यामध्ये बघा हे बॉईजचे कुर्तेच आहेत, म्हणजे याच्यामध्ये आपलं न्यू बॉर्न पासून 10 वर्षापर्यंत सर्व आहे आणि सर्व कलेक्शन बघू शकता आपण.
ओके, हा हा हा,
याच्या प्रिंट बघा किती आहेत, याच्या रोजच्या प्रिंट येत असतात आमच्याकडे.
येस,
आता हे आलंय संक्रांती स्पेशल आले आहेत, ब्लॅकच्या प्रिंट आलेले आहे.
ओके.
ब्लॅक कलेक्शन मध्ये हा कुर्तीज आहे.
मग आता हे जे आहे हे कुर्तीज आहेत आपले.
याच्या खाली आपल्याला जर सिंगल कुर्ता पाहिजे असेल सिंगल कुर्ता पण मिळेल, पायजमा पाहिजे असेल पायजमा विथ धोती पॅटर्न बनवायचं असेल तर धोती पण बनवू शकता, पाहिजे त्या लुकमध्ये बनवून घेऊ शकता तुम्ही.
हा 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 हा, ओके, म्हणजे आपल्याला पाहिजे त्या टाईप मध्ये लुक मध्ये आपण बनवू शकतो. मग ही आता बॉईजची ही रेंज काय आहे कुर्तीजची?
तुम्ही बघू शकता साधारणतः कुर्ती येते आपली 350 पासून स्टार्ट येते. त्यामध्ये साईज वाईज आणि पॅटर्न वाईज रेट्स असतात सर्व.
350 पासून. ओके, सी this, इतकं छान वाटतं हे. आणि ह्याच्यामध्ये आपण काही आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने आपण लुक क्रिएट करू शकतो, ते खूप छान. आणि कलर्स तर दादांनी दाखवले आपल्याला, कलर्स तर खूपच भन्नाट कलर आहेत ह्यामध्ये, खूप छान. आणि हे आपला कॉटन कपडा आहे.
कॉटन 100% कॉटन येणार.
येस. आणि आपले हे गर्ल्सचे जे ड्रेस आहेत त्याची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
याच्यामध्ये साधारणतः 250 पासून गर्ल्सची व्हरायटी स्टार्ट आहे, बॉईजमध्ये पण 250 पासून व्हरायटी स्टार्ट आहे.
ओके,
पण हे जे बघितलं तर आपण हे लाईट वेट जयपूर कॉटन मधले, जोधपूर कॉटन मधले, याचा प्रिंट बघा, मुलांना पण कधी नंतरही वापरता येईल अशी वस्तू आहेत.
अच्छा, येस येस, एकदम लाईट वेट आहेत. येस. हा हा हो, जर काही वेगळा फंक्शन असेल आणि आपल्याला त्यावेळेला यूज करायचं असेल ते पण आहे. आणि एकदम कम्फर्ट मेन लहान मुलांना जो महत्वाचा पाहिजे असतो तो म्हणजे कम्फर्ट.
संतोष,
नाही तर मग त्यांना ते इचिंग झालं तर ते वेअर नाही करणार. यांचे सगळे क्लोथ्स बघितले तर फुल कम्फर्टेबल आहेत.
आपण बघू शकता की मुलांना स्पेशली आपल्याकडे ड्रेसेस घेतल्यानंतर ज्याच्यासाठी डेकोरेशनसाठी किंवा याचे जे दागिने असतात हलव्याचे ते पण शोधावे लागतात.
हा हा हा. येस. हा हा हा.
पण आपण असं केलेलं आहे की एकाच ठिकाणी आपण सगळं बनवून दिलेलं आहे.
ओके.
हे जरी डेकोरेशनचं जरी बनवायचं आलं, हा डेकोरेशनचा फुल सेट आहे.
ओके. हा हा हा.
याच्यामध्ये असा कार्डबोर्ड पेपरवर स्पेशली बनवून घेतलेलं आहे.
ओ वाव. म्हणजे आपण डेकोरेशनसाठी दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही, इथेच सगळं आहे.
हां, कुठे जायची गरज नाही, हे एकाच जागेत सगळं दिलेलं आहे.
ओ वाव, सी तुम्ही बघू शकता हे एवढं सगळं ह्या सेटमध्ये आहे त्यांनी जे दाखवलंय.
याला पतंग वगैरे सगळं आहे,
कारण आता सध्या हे बोरणांचं खूप ट्रेंड चालू आहे आणि आपण त्याच्यासाठी सगळीकडे फिरतो की हे कुठे मिळेल, पण हे ऍक्च्युली कपड्यांपासून ते डेकोरेशन पर्यंत सगळं इथे मिळणार आहे.
सगळं एकाच ठिकाणी.
आणि हे असे हे पण आपण वापरू शकतो.
हलव्याचे दागिने जरी लागल्यास, हलव्याचे दागिने जरी लागले तरी आपल्याकडे सर्व ओरिजिनल हलव्याचे बनवलेले हँडमेड बनवलेले दागिने आहेत.
ओ अच्छा. ओ वाव, सी सगळं आहे यामध्ये.
याच्यामध्ये पण आपल्याला मुलांसाठी पण आहेत, मुलींसाठी पण आहेत, भरपूर व्हरायटी आहे, कलेक्शन आहे याच्यामध्ये.
अच्छा.
हे आपण बघू शकता इथे बोरनान असं नाव लिहिण्यासाठी जो पतंग लागतो तो पण आपल्याकडे तयार आहे.
हा हा हा. हा हा हा.
म्हणजे एकाच ठिकाणी सगळं आपण देण्याचा प्रयत्न केलाय, कस्टमरला कुठे फिरावं लागत नाही.
ओके. येस, फिरावं लागत नाही. तरी आपण हे आता हलव्याच्या दागिन्याचा सेटची प्राइस काय असेल?
हा साधारण तो 300 रुपयाचा आहे आणि असा पाऊचमध्ये घेतला 200चा आहे.
300 ला.
आणि हे 2 महिने राहणार दागिने, खराब वगैरे होणारी वस्तू नाही.
ओके. येस येस येस, खराब होणार नाही. येस
इकडे कस्टमरला आल्यानंतर इथे एवढी चॉईस मिळते की कस्टमर स्वतः कन्फ्यूज होत असतात की कसं घ्यायचं, आपल्या मुलांना कसं दिसेल, घालायला कसं वाटेल.
येस. हा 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 हा. येस.
त्यामुळे तसंच दाखवलेलं आहे इथे पिक्चर वगैरे आम्ही असे बनवून ठेवलेले आहेत की गिऱ्हाईकांना आपल्या मुलाला चेहऱ्यासमोर धरायचंय की तसा लुक आपल्या मुलांना हा घालता येणार आहे.
ओ वाव. हा हा हा. आणि हे सगळे कलेक्शन आपल्याकडे आहेत.
अवेलेबल आहेत, कधी आला तुम्ही हे असतात आमच्याकडे कंटिन्यू.
ओ वाव. येस.
आता हे संक्रांत स्पेशलचा अल्बम आहे, प्रत्येक सणाप्रमाणे यांचे अल्बम बनत असतात.
हा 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 हा.
हे आपण बघू शकता, याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या लुकमध्ये सगळे पॅटर्न आहेत.
ओ
कुठच्याही लुकमध्ये आपल्याला घालायचं असेल ते ड्रेसेस आहेत.
ओके.
हे गर्ल्स वेअरची व्हरायटी आहे.
वाव.
गर्ल्स वेअरमध्ये पण आपल्याला न्यूबॉर्नपासून 10 वर्षापर्यंत मुलींचे असे वेगवेगळे पॅटर्न्स दिलेले आहेत.
अच्छा. सी तुम्ही बघू शकता की कलेक्शन एवढं आहे ना की खरंच कन्फ्युज व्हायला होतंय की कोणते कपडे घ्यायचे. आणि प्लस दादांनी सांगितलं जशी स्टार्टिंग प्राइस ही 250 पासून आहे, तर तुम्ही जसजसे त्याच्यामध्ये वेगवेगळे ट्रेंडिंग येणार तसंच हे आपल्याकडे साडी सुद्धा अवेलेबल आहे.
साडी पण तयार मिळेल. साडीमध्ये आपल्याला रेग्युलर साडी पण मिळेल, वेल्वेट साडी पण मिळेल.
ओ
ही वेल्वेट साडीमध्ये याच्यामध्ये आपल्याकडे व्हरायटी कलेक्शन भरपूर आहे.
अच्छा. Yes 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 yes. हा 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 हा.
गिऱ्हाईकांना जे ठरवून येतात ते इथे तयार असतं. जर घरी आपल्याकडे मुलगा आणि मुलगी दोन्ही आहेत तर त्यांच्यासाठी हा आम्ही कॉम्बो पॅटर्न बनवला आहे.
ओके. हा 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 हा.
ट्विनिंग करायचं झालं तर ट्विनिंगसाठी मुलगा मुलगी प्रत्येक वयोगटाप्रमाणे तयार आहे.
ओके. हा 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 हा.
तयार नसले तरी आपण बनवून देतोय, कारण का व्हरायटी संपत असतात, कस्टमर जास्त असल्या कारणाने आपण तयार करून देतोय मग त्यांना.
ओ सही. हा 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 हा. वाव.
कस्टमरला कुठे जावं लागत नाही ते चॉईस.
कलेक्शन एवढे आहेत की खूप छान आहे कलेक्शन तर खूप आहेत. आणि जसं दादांनी सांगितलं की ह्याच्यातलं तुम्ही सिलेक्ट करा आणि तुम्ही दादांना दाखवा की अशा टाईपमध्ये हवे तर तुम्हाला ते लगेच मिळणार आहेत ते. खूप छान. म्हणजे आपल्याकडे हे ज्यांना ब्लॅक नाही हवे असेल तर आपण कलरफुल पण ह्याच्यामध्ये आहेत.
कलरफुल पण असतं. हे असं आमचं बारशासाठी स्पेशालिटी चालते की जन्माला मूल आला, मुलगा आली, मुलगी, त्यांना त्यांच्या पालकांप्रमाणे मॅच करायचं असतं.
ओके. ओके. हा.
आजचं ट्रेंड आहे की आई वडिलांच्या प्रमाणे ड्रेसेस, हां, तर ते आमच्याकडे असे ड्रेसेस आम्ही बनवलेत की त्यांच्या पॅरेंट्सला कुठे बघायची गरज नाही.
ओ येस, ट्विनिंगच आहे ते. हो.
स्वीट बेबीमध्ये आले की मुलांना ती चॉईस द्यायचीच आहे.
येस. हा हा हा. येस.
महाराजांचा लुक जरी करायचा झाला तो पण आपण दिलेला आहे अंगरखा पॅटर्न मध्ये.
ओ हा, हे आता सध्या असं, अच्छा, हा, हे असं थोडं पॅटर्न चालू आहे.
हा बघू शकता आपण, आपल्याकडे भरपूर व्हरायटी मिळते कस्टमरला.
ओ सी this, की इथे पण त्यांनी दाखवलेलं आहे.
हा झाला आमचा संक्रांतीचा अल्बम. आता आपल्याकडे घरात मुलं आले जन्माला, त्यांना बारशासाठी नेमसरीसाठी पाहिजे असेल ते पाहू शकता आपण.
ओके. हा.
ही सगळी नेमसरीची व्हरायटी आहे
वाव. अच्छा, हे सगळ्या पॅटर्न मध्ये तुमच्याकडे आहे.
बारशासाठी स्पेशल. हा, याआधी आपण बघितलं ते ब्लॅक कलेक्शन मधलं Sankrant collection.
Black collection, yes.
हा ऑल इयर वर्षभराचा अल्बम असतो. याच्यामध्ये आपल्याला जे सगळं चॉईस असतात, कस्टमर जे मनात ठरवून येतं ते इकडे तयार मिळतं गिऱ्हाईकांना.
ओ येस, तयार मिळतं खरोखर. ते तुमची फक्त एक चॉईस तुम्ही ठेवा आणि फक्त इथे येऊन सांगा, तुम्हाला ते बनवून मिळेल.
प्रत्येक साडीला मॅचिंग असतात. हा, ते पाहिजे ते तयार करून देणार, नसेल तरी तयार करून देऊ.
येस. येस.
पैठणीपासून साध्या लुकमध्ये पण
येस, हे सगळे म्हणजे तुमच्याकडे जे कलेक्शन आहे ते सगळे नवीन ट्रेंडिंग आहेत.
ट्रेंडिंग.
आणि हे म्हणतो ना आपण स्वीट बेबी मध्ये आल्यावरती हे कपडे घेतल्यावरती खरंच ते एक कॉम्प्लिमेंट आपल्या बेबीला हवी असते ती खरंच मिळेल इथे. खूप छान आहे.
हे जे आज साड्या ज्या ट्रेंडमध्ये आहेत त्याच्यामधून प्रॉपर पैठणीपासूनच हे सगळं बनवू शकतो.
हा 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 हा. येस, खूप छान आहे. इतकं क्यूट वाटतंय ते. आणि प्लस एक कम्फर्ट मुलांना हवा असून त्या क्लोथिंगच्या बाबतीत, कपड्यांच्या बाबतीत.
हा, आणि आमचं कसं असतं, पारंपरिकच्या हिशोबाने आता चाललेलं आहे. जसं पारंपरिक आपल्या मुलांना काहीतरी ट्रेंड माहिती असावं की आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीप्रमाणे ड्रेस, तर आमच्याकडे त्याप्रमाणेच बनतात की प्रत्येक सण आला की त्या सणाला ती व्हरायटी आलेलीच आहे आमच्याकडे.
अच्छा. हा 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 हा. येस. ओ वाव.
कस्टमरना एवढं विचार करायला लागत नाही की कुठे जायचंय, स्वीट बेबीमध्ये यायचंय, आपल्याला सगळं मिळणंच आहे.
हा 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 हा. नाही, खरंच खूप छान आहे. प्रत्येक कपडा इथे आहे. त्यांनी आता जसे आपल्याला मुलांच.
हे आपण बघितलात, हे प्युअर इरकलचे आहेत. Pure Irkal Means cotton आहे ना, सॉफ्ट कॉटन आहे आणि क्वालिटी पण गॅरंटेड आहे.
yes. ओके.
हे वेस्टर्न लुक टचमध्ये बनवलेले पॅटर्न आहेत एकदम.
येस, ते पण खूप छान वाटतंय.
फिनिशिंग वगैरे बघू शकता आपण.
येस.
हे आपल्याला फोटोमध्ये दाखवलेत मी, हे ट्विनिंगचे पॅटर्न बॉय गर्ल करू शकतो.
आणि हे ट्विनिंग पण जर गर्ल बॉय असेल तर तेही आपण करू शकतो. येस, मस्त वाटतात की कलेक्शनच एवढे आहेत ना त्यांच्याकडे. आणि दादानी कॅटलॉग ह्याच्यासाठी दाखवलाय की तुम्ही सिलेक्ट फक्त करा आणि त्याच्यावरती.
सिलेक्ट करा म्हणजे त्यावर दाखवायला मिळतं ना, जास्त कन्फ्यूज व्हायचं गरज नाही.
येस.
साधारण एक बघायचं असेल तर हा बघा, आज आलेला हा सॉफ्ट सिल्क पैठणी आहे.
ओ wow.
हा proper Soft silk Paithani.
Yes.
कोणत्याही लेडीजने साडी घेणारा जी कलर आहे चॉईसेबल त्याच कलरमध्ये आम्ही बनवतो.
हा हा हा.
हे पाहू शकता.
आणि हे रिअल मध्ये आपण जे साडी घालतो डबल कलर मध्ये वगैरे आपण म्हणतो की तशा खरोखर तशा पॅटर्न मध्ये बो आहे, पुन्हा इथे ह्या साडी पॅटर्न मध्ये आहे. आणि कलर्स तर तुम्ही बघा, कलर्स खूपच अमेझिंग कलर्स आहेत.
बारशासाठी म्हटलं ना प्रत्येक चॉईसमध्ये असतात. आपण बघू शकता हे सगळे आपले पैठणीचे बॉक्सेस आहेत, म्हणजे त्या त्या साईजला अवेलेबल असतात कस्टमरना, कुठे जावं लागत नाही.
येस, ओके, मस्त, खूप छान. जर कोणाला आपलं कलेक्शन आवडलं आहे आणि कोणाला काही परचेस करायचं असेल तर ऑनलाईन काही सुविधा आहे?
हो आहे ना, आपल्याकडे काय बरेच कस्टमर असे आहेत की त्यांना इथेपर्यंत पोहोचायला प्रॉब्लेम होतो, तर आम्ही असं केलेलं आहे की आमचं कार्ड दिलेलं आहे, कार्डवर इथे आपला व्हॉट्सअप नंबर आहे, हा जो आहे हा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर फक्त कस्टमरने हाय टाकायचं आहे, त्याच्यावर मुलगा किंवा मुलगी जे आहे त्यांचं टाकायचं आहे, किंवा ट्विनिंग असेल तर ट्विनिंग टाकायचं, त्यांचं एज ग्रुप टाकायचं.
हा हा हा. ओके. हा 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 हा. ओके. हा हा हा.
मला दिवसभरात जसा वेळ मिळेल तसे मी त्यांना त्या टाईपचे फोटोज पाठवून देईन.
ओके.
तो जर त्यांना आवडला फोटो तर त्यातले कलर्स पण आपण त्यांना पाठवतो.
ओके. हा.
मग जो त्यांना मॅचिंग साडीला पाहिजे असेल किंवा पुढचा अदर चॉईस वेगळा थोडा बनवून पाहिजे असेल तोही देतो आम्ही.
अच्छा. हा हा हा.
म्हणजे त्यांना असं दिलेलं आहे की घरी बसून फोटोज बघा, त्याच्यावर तुम्ही घेऊन जायचं इकडनं, यायला मिळत नसेल तुम्ही सांगा महाराष्ट्रामध्ये, आउट ऑफ इंडियामध्ये कुठे पाहिजे तिथले आपले कुरिअर सर्व्हिस चालू आहेत.
ओ. येस. अच्छा. हा. ओ. अच्छा, मस्तच.
मुंबईमध्ये म्हटलात तर आपल्याला 3 ते 4 दिवसात मिळतात आणि आउट ऑफ असेल तर मग एरिया वाईज आहे की त्याप्रमाणे त्यांना पोहोचवले जातात.
ओके. ओ वाव, म्हणजे हे आपण म्हणतो ना की एक गोल्डन हे आपल्याला मिळालेलं आहे की आपल्याला इथपर्यंत यायचं शक्य नसेल तर आपण ऑनलाईन सुद्धा हे करू शकतो. पण खरंच मी सांगेन तुम्ही एकदा तरी या स्टोअरला व्हिजिट करा, इथलं कलेक्शन बघून तुम्ही तर कन्फ्यूज होणार की काय घेऊ. आणि प्लस फॅब्रिक एवढं खूप छान आहे ना की त्याबद्दल काही वादच नाहीये. तर आपण अजून कलेक्शन बघणार आहोत.
हे आपण आता बघू शकता, हे जे आहे ते आता बॉईज वेअरमध्ये बनवलेले पॅटर्न आहे, स्पेशली संक्रांतीसाठीच बनवलेत.
ओके. अच्छा, हे तुम्ही बघू शकता की धोतर आहे आणि असं वरती हा सदरा आणि प्लस हे आहे.
रेग्युलर वेअर पण वापरता येतील ते.
वाव, म्हणजे खूप असे एकदम रॉयल लुक येतोय ब्लॅक ह्याच्यामध्ये. ओ सी this, हे पण तुम्ही बघू शकता की आता सध्या जे ट्रेंडिंग आहे खणामध्ये, खणामध्ये पण खूप छान वाटतंय तो ब्लॅक कलर मध्ये. ओ वाव, सी this, हे पण खूप छान वाटतंय साडीचं.
याच्यामध्ये पण आपल्याकडे 8 ते 10 कलर बनलेले आहेत. म्हणजे ब्लॅक वरतीच जॅकेटचे कलर चेंजेस होत असतात की प्रत्येक याला वापरता येतील साडीला मॅचिंग.
ओके. हा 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 हा. येस.
आणि दुसरे गोष्ट असं असतं की असे कलरफुल जॅकेट बनवले आहेत की ते लहान मुलांना एक संक्रांतीपुरतेच नको वापरून देत, तर वर्षभर पण कॅज्युअल वेअर पण वापरता येतील, या हिशोबाने ते बनवलेले आहेत ते पॅटर्न.
हा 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 हा, ते अदर सुद्धा वापरू शकतात. येस, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये हा तर खूप एकदम मस्त वाटेल. तुमचा बॉय जर असेल तर त्यासाठी नक्कीच हे तुम्ही घ्या, because हे डबल कलर्स मध्ये इथे प्लेन. आणि ह्यामध्ये मी तरी असं एक सजेस्ट करेन की ह्यामध्ये आपण असं करू शकतो की आपल्याला ट्विनिंगचं जसं मी सांगितलं मम्मी आणि पप्पांसोबत, तर तसं ह्या कलरमध्ये मॉम डॅडने सुद्धा कलरमध्ये ट्विनिंग केली तर खूप छान वाटेल. हे काहीतरी वेगळं आहे, खूप छान आहे कलेक्शन. दादांनी आपल्याला जसं सांगितलं की बॉय गर्ल असेल तर त्यामध्ये सुद्धा ट्विनिंग करायचं असेल तर तुम्ही इथे बघू शकता की हे गर्ल्सचा ड्रेस आणि बॉयजचा ड्रेस तुम्ही बघू शकता की आरामात तुम्ही ट्विनिंग करू शकता, इकडे तिकडे जायची गरज नाहीये. तर अशाच पॅटर्नमध्ये अजून सुद्धा आहेत.
सी this, wow, हे बघा खूप छान. म्हणजे त्याची बॉर्डर तुम्ही बघू शकता, दोघांची सेम आहे ब्लॅक मध्येच. खरंच तुमच्या घरी ट्विन्स असतील तर त्यासाठी तुम्ही खरंच इथेच या. आणि सी तुम्ही बघू शकता एकदम कम्फर्टेबल आहे. अजून सुद्धा पॅटर्न आहे ते आपण बघणार आहोत. वाव, सी एकदम जर आपल्याला काही वेगळं सिम्पल लुकमध्ये काही छान सोबर हवं असेल तर हे पण आहे. ह्याची दोघांची सेम आहे design. See this, wow wow, हे बघा, हे तर धोती आणि पॅन्ट हे सोडून जर काही वेगळं हवं असेल तर तुम्ही अशा टाईपमध्ये सुद्धा घेऊ शकता. आणि खरंच हे ट्विन होत आहे दोघांचंही, सुपर्ब. आपण इथे बघू शकतो लहान मुलींसाठी साड्यांचे पण पॅटर्न्स खूप आहेत. हे आहे नऊवारीमध्ये, ती तुम्ही बघू शकता एवढं छान, जसं आपण वेअर करतो तशा पद्धतीने फुल काठपदर, त्याचा पूर्ण पदराचा पूर्ण नऊवारीचा हे लुक खूप छान येत आहे. प्लस यामध्ये ही तुम्ही बघू शकता फुल रॉयल लुकमध्ये वेल्वेट साडी आहे, तर त्यामध्ये तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर सुद्धा बघू शकता, खूप छान वाटते. ब्लॅकमध्ये साडी पण इतकी उठून दिसणार ती, खूप छान वाटते. तर तुम्ही इथे बघितलंच असेल इथलं कलेक्शन खूप भन्नाट आहे. तसंच ह्या शॉपमध्ये तुम्ही बघितलं असेल प्रीमियम क्वालिटीचे प्लस अफोर्डेबल असे कपडे आपल्या लहान मुलांसाठी अवेलेबल आहेत. या कलेक्शनमधलं तुम्हाला कोणतं कलेक्शन आवडलं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.